कुरुंदवाड येथे महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन व संविधान प्रतिज्ञा कार्यक्रम उत्साहात. कुरुंदवाड येथील पालिका चौकात महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महात्मा गांधी विचार प्रचार समिती, साधना मंडळ आणि राष्ट्र सेवा दल यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला आदरांजली अर्पण करून संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच साखळी तयार करत भारतीय संविधान जिंदाबाद आणि लोकशाही अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
शिरोळचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांनी महात्मा गांधीजींच्या सत्य, अहिंसा आणि मानवतेच्या विचारांवर प्रकाश टाकला. गांधीजींच्या शिकवणीनुसार कार्य करणं हीच त्यांची खरी आठवण आहे. सत्याचा आग्रह आणि समानतेचा संदेश समाजाने आत्मसात करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रसेवा दलाचे बाबासाहेब नदाफ यांनी संविधान व लोकशाही मूल्याचे रक्षण करण्याचं महत्त्व सांगितलं. अ. शा दानवाडे यांनी तरुणांनी गांधी विचार आत्मसात करून सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन केलं. महावीर बलवान यांनी संविधानाच्या आदराचे आणि लोकशाही मूल्यांच्या रक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी पालिकेच्या कार्यकारी अधिकारी श्रद्धा वळवडे, आतिश काटकर यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी भारतीय संविधानाच्या प्रती निष्ठा व्यक्त करत प्रतिज्ञा घेतली. पालिका चौकात मानवी साखळी करून एकतेचा संदेश देण्यात आला. यावेळी साधना मंडळाचे अध्यक्ष स. ग. सुभेदार, अशोक घोलप, भोपाल दिवटे, बापूसाहेब आसंगे, आप्पासाहेब बंडकर, नाना दळवी, अण्णासाहेब तोडकर, रोहित ढाले आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.